आम्ही आता इकता वाय. आता शेडी आमच्या शेडीवरच घेत्यात.
बाई त्यांच्या दिल्या ते आता म्हणतात ना लाल
लाल झाल्या म्हणून दिला नाही तर नाही दिला त्या.
मग मी आणतो खरा.
नमस्कार मंडळी, मी रोहित हरियान स्वागत करत आहे kokan Utsav चॅनलवर. आज शुक्रवार आहे, आज राखण पण आहे आपल्या वाडीतील. तर आपण सकाळ सकाळ आपण चाललो आहे आता बाजारात. थोडंसं आपलं कॅन्टीनवर काम पण आहे, तलाट्याच्या ऑफिसमध्ये जायचं आहे. दोन वाजता आपण भेटू, कारण राखणीला दोन वाजता सुरुवात होईल. जाऊया आता कॅन्टीनवर आणि आज संपूर्ण दिवस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. बाजारात आलो आपण. पप्प्या का पण आहे इथं, पप्प्या सुतार आलो सुतार. <laughs> बाकीची माणसं आपली पार्टी आहेत. मम्मी इथे बाजार घेऊ दे आधी, कारण नंतर एक वाजता बंद होईल. ही आहे ती तर हम्म
हा, मग तिकडे तिली असतात ना. किती वाजता? अरे बंद आहे.
उघडा दहा वाजता.
विचारून जाऊया मला तिकडनं येऊया घेऊन बाजार, नंतर आपण सांगतो.
किती वाजता उघडेल बँक? दहा वाजता. दहा वाजता ना? चल आपण बाजार करून घेतो.
गोळी
बँक बंद होती, बाकीचा बाजार घेऊया आधी. हे वाली मच्छी पण आहे.
पण सुकी मच्छी बघत जाऊया अगोदर. ती खर्च पण चांगली नाही, गोडिया चांगली होती ना.
हम्म
मग मेले ती खा मी माकलं.
मुंबईत तेव्हा बळ्यापेक्षा जोडिया चांगली आहे.
ये इकडे.
ही करली आहे ना, कशी दिली?
होय होय. तीनशे रुपये, अडीचशे रुपये द्या.
करली बघा कशी आहे ती. काय म्हणता?
झालं चार दिवस सांगतो ना. हे हे काय सांगते?
ही शिंगटी झाली.
पिंकी आली.
अरे अरे वा, शक्ती आहे तर काय ना ते, ते, ते.
कसं
मोठं चांगलं, हे मोठं चांगलं आहे.
लाल कसं म्हणतात ते?
चालतं का गरमीच झालं, गरम आता गरम किती होतं?
दोनशेला दोन देते.
काय लेखी बोल तिचे दोनशे दोन द्या.
बरोबर आहे. आता ते असे लाल झाले.
चालतं मी दोन दोन की अडीचशे रुपये दे तुला.
नाही, दोनशेला दोन. छोट छोट तर
हे हे रे फक्त काय फक्त
हम्म चांगले आहेत काय?
तीनशे येते मग अडीचशे
नाही नाही, दोनशेला दोन.
पण खाजा तो
पण चांगलंच काय मला समजत नाही मग
सगळ्यात काय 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 ते
इकडं बघ, चांगलं म्हणजे कसं आहे ना, मीठ असलं ना की लाल होत, मिठात असलं की लाल होत.
फसलं. हा
तू म्हणशील हिनं सांगितलं आणि हे आलं म्हणून.
नाही तर मग परत मग चांगलं.
नाही नाही खराब ना हो.
माझ्या फसू नको, तू आता घेऊन जा. चांगला शेंगट धुवून टाकलं की जात, ते लाल कशाने होतं? मिठातच लाल होत्या.
सांगून दे जातला पाठी म्हणून लाल होणार काय ना का देव
आणि हे काय आहे?
हे बघ शंका, ह्यातला शंका येते.
काय शिट्या देव देव
नको नको बाई, शिट्ट्या बिट्ट्या काय. वागला कसं आहे?
हे
वागळं देतो, ह्या गोलमा शंभरचा दिला.
बोल नको माका नको आहे.
आणि हे पाचशे रुपये.
हे बघ, हे बघ, ए
हे देवा द्या.
पाचशे रुपये सांगितले चार.
हे उद्या प- परवा जाते रविवारी. उद्याचे दिवस होत सगळी होत.
उद्याचे दिवस
परवा रविवारी जाते. हा उद्या येशील मग मी कापून पण दे बघू.
अगं सुट्ट्या बिट्ट्या घे, मागलं शंभर रुपयाची.
नाही नको मागलं, बरोबर नाही. चार शेडी आहेत ना?
चार आहे तीन ना बाय शेडीवर आता लोक घेतात आमच्यात, म्हणून त्या शेडीवर द्यायला लागतं. तर मी पाचशेच घेतला असतं.
हम्म.
बँकेचं काम झालंय आपलं, परत संध्याकाळी यावं लागेल, तोपर्यंत नाश्ता करून घेऊया. मंडळीनो, बाजार तर घेऊन झाला आपला, आता थेट घरी जाऊया, रिक्षा भेटली तर. आणि डायरेक्ट आता राखणेला भेटूया आपण.
चार घेते.
हा घे चार.
मंडळींनो, राखण्याचा टायमिंग होता दोनचा, सर्व लेट आलेत, आपणच लेट झालो आहोत. झोपलो होतो जरा. डायरेक्ट किती जाऊया.
अरे एवढी मोठी आहे.
बरं आहे ते उभ्याने करायला बरं आहे. ते इकडे आणून टाक ना,
सगळे आले नांदीला सुरुवात करूया.
माय तिकडची झाडं लावायची ती
हे मस्त होतं रे उभ्याने करायला. हे का इकडे का
तरी चांगलं लावलं नाही.
दोनच घ्या, नको घेऊ.
कसला?
त्या त्या पण
चांगलं जर लावलेलं असलं ना, आता येईल तो येईल.
एका पण लावलं नाही. कोण?
मरू दे म्हणजे प्रत्येक वेळी यायला पाहिजे याने.
अरे हा असंच ना.
इथे.
आपण नाही.
असं काय आप्पाला पाठवा.
आपण आहे
आप्पा कुठे आहे रे?
हा, मग ठीक आहे, चल बोल.
हा हा राम राम.
येईपर्यंत थांबायचंय. जरा थांब. कसं आहे, स- आहेत मेंबर त्यांच्या समोर बोलायचंय मला, कारण हे फा- अ, शेवटचं आहे, लक्षात घ्या. याच्या पुढे ना मला कोणाची काही ऐकायला नाही मिळायला पाहिजे.
ओके साहेब.
राखणेला आता जमा झालेत, डायरेक्ट वरती भेटू. ते तुम्हाला नंतर दाखवीन, आता पुढचं दाखवू नाही शकत कारण ते राखण देतात. मंडळीनं आपली राखण वगैरे तर देऊन झाली आहे. आता सभागृहात जायचं आहे, परत तो कोंबडी वगैरे नीट करायची आहे आणि सगळ्यांनी आपापला वाटा घेऊन मग आम्ही घरी जाणार दरवर्षीप्रमाणे. आता वजरी धुवायला आलो आहेत. मोबाईल हा कोणाचा?
दोन मी घेणार, दोन दोन घेईन मी, दोन संजय संजयला घालेन.
गेल्या वर्षी मी आजारी होतो. गेल्या वर्षी मी आजारी होतो म्हणून.
तीर्थांपर्यंत वाईट आहे,
हे कमी पडते का?
वजरी आतली
झालं की काम लगेच आलो. ये चहा घ्या, चहा घ्या. दहा पंधरा मिनिटात आज देतो, अर्धा तास झालो. मी आलो जेवायला येतो रे.
रुई गुंडाळ, रुई गुंडाळ.
राहून दे ती.
घ्यावा थोडी कमी आहे, जास्त
गोड होती.
ए निशू घे चाय आहे कुठे
थोडी घ्यावा एका टायमात चालता.
अरे निशू चाय घे, चाय होतो ना, चाय घे.
सकाळी ते आंबे बिंबे खाल्ले ते आपणच खाल्ले.
जाऊन येतो, ताट घेऊन येतो. स्वप्नीला ताट आणलंयस तू? ताट आणलंय का? पिशवी आणली. ताट घेऊन येतो आधी. ताट आणलं? दिलं. चालत. ताट दिलेलं आहे भाई दादाकडे. भाई दादा, भाई दादा, ताट दिलाय आमचं.
अरे अठरा मगाशी मोजलेले होते ना, अठरा झाली, अठरा चल.
घेतली तू ये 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 रे, ये रे. ही निकरेकर पके आणि सुरेश झाला नाही.
आपला वाटा घेऊन झालाय. सगळे आपले आपले वाटे घेत आहेत.
तुझा.
थांब रे, मध्ये येऊ नको.
स्वप्नील नाही, या कोणाचा? तुझा. अं, निशू.
माझा कुठे आहे? हे दत्ताराम आर्यन.
तर पप्पी.
स्वप्नील झाला.
पप्पी, पप्पी.
दत्ताराम.
ए पप्पी, ताट कुठे आहे तुझा?
हे काय तुम्ही मिक्स केला तिथे?
ए पप्पी, ताट कुठे आहे तुझा?
रोहित.
हा, ताट दिले ना तुमच्या हातात. ते बघा, ते बघा, तिथे ठेवलेलं आहे. तुमचा ताट कुठे गेला?
विशाल.
चिकन भेटला. सोमनी दादा खुश झालाय. सुद्धा जाऊया, आपला वाटा भेटलेला आहे आपल्याला. आज रात्री दावत आहे आपल्या घरी. स्वप्नील दादा, दावत आहे आज. स्वप्नील दादा खुश झालाय. चला आपण पण जाऊया. Carry on. Sandeep वाटो घे. घेतलं.
लय जड आहे.
हे घ्या मम्मी आपला.
हे तर स्वप्न हे आपला, हे स्वप्न का हे आपला, हे आपला आणि स्वप्न का हा स्वप्न का.
असं का?
असं का ते हे ना पसरवला
हे गावठी खय आहे. अरे गावठी पांड्याकडे दिला ना बाबा.
का?
नको आपल्या. अरे आम्ही खाताव रे.
केवढूसा काय एवढूसा भेटता, एवढूसा आहे बघा.
का?
आपण जाऊया. आंबे भेटले आपल्याला थोडे बिटकीचे. ही मंगेश मामाची बिटकी आहे, घेऊन जाऊया खायला जेवणाबरोबर. आजचा संपूर्ण दिवस असा गेला आपला. सकाळी बाजारात गेलो, आज शुक्रवारी बाजार होता आणि राखण दिली. आता राखण्याचा वाटा वगैरे घेऊन घरी दिला. आता रात्री मटण करणार. आपण आता नदीवर आलो आहे, आंघोळी करूया. आजचा दिवस इथेच संपवतो. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. स्वप्नील दादा गुंडाला शिकवतोय स्विमिंग कशी करायची ती, ट्रेनिंग देतोय. हा ये कमॉन.
अरे असं कर फक्त.
हा आला गुंडा.
Okay okay.
Okay. <laughs> उद्या उलट शिकवणार आहे स्वप्नील दादा.